नमस्कार मित्रांनो, माझे नाव रोहित आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी भयानक घटना सांगणार आहे जिला ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. मित्रांनो, या घटनेची सुरुवात साल 2021च्या पावसाळ्यात झाली होती. तेव्हा नुकतेच लॉकडाऊनही कमी झाले होते आणि लोकांचे कामधंदे पुन्हा सुरू होत होते. पण माझे अजूनही वर्क फ्रॉम होमच चालू होते. म्हणजे आठवड्यातून मला 2च दिवस ऑफिसला जायला लागत असत. पूर्ण लॉकडाऊन मी घरीच राहून काढला होता आणि त्यामुळे मला आता कुठेतरी फिरायला जाण्याची खूप इच्छा होती. आणि अशातच शुभमही माझ्या घरी आला होता. त्याने सुद्धा मला कुठेतरी फिरायला जाण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा मी शुभमला सुचवले की आपण कोकणात जाऊया. शुभमही माझ्यासोबत कोकणात यायला तयार झाला होता आणि आम्ही पुढच्या 2च दिवसांनी म्हणजे शुक्रवारी कोकणात जाऊन 2 दिवस तिथेच मुक्काम करून खूप मजा करण्याचे ठरवले. आता शुक्रवारचा दिवस आला. मी आणि शुभमने सकाळी लवकरच निघण्याचे ठरवले होते, पण घरातून निघता करता आम्हाला दुपारचे 2 वाजले आणि माझ्या बुलेट गाडीवरती बसून आम्ही कोकणाच्या दिशेने निघालो. ते पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्ही काही एक्स्ट्रा कपडे आणि खाण्यापिण्याचे सामानही सोबत घेतले आणि वरतून रेनकोट घालून आम्ही कोकणाच्या दिशेने निघालो. रिमझिम पाऊस, बुलेट गाडी आणि प्रवासाचा आनंद घेत आम्ही निघालो होतो. बावधान, बानेर, देवरोड असे करत आम्ही आता खोपोलीत पोहोचलो होतो. खोपोलीच्या टेकडीवरून आम्ही माकडे पाहत तिथे मस्त गरमागरम चहा घेतला आणि सोबतच आणि गरम गरम कणीसही घेऊन खाल्ले आणि पुन्हा आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. थोडेच पुढे गेल्यावरती आम्हाला एक धबधबा दिसला. त्या धबधब्यापाशी खूप सारे लोक भिजत होते आणि त्यांना पाहून आम्हाला सुद्धा धबधब्याखाली भिजण्याचा मोह आवरला नाही. शुभम आणि मी आम्ही धबधब्याखाली खूप मजा केली आणि तिथे शेजारी काही मुलांनी साऊंड लावून नाचत होते. आम्ही दोघे सुद्धा त्यांच्यामध्ये सामील झालो आणि तिथे नाचू लागलो.
काही वेळ नसल्यावरती आम्ही शेजारीच 20 रुपये देऊन एका केबिनमध्ये कपडे बदलले आणि पुन्हा बुलेटवरती बसून आम्ही कोकणाच्या दिशेने निघालो. आणि जेव्हा आता आम्ही निघालो होतो तेव्हा जवळपास संध्याकाळचे 6 वाजत आले होते. खरं तर आम्हाला पाण्यात भिजून आणि नाचून आता खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही ठरवले की कुठेतरी थांबून मस्तपैकी जेवण करू. पण थोडेच पुढे आल्यावरती आमच्या लक्षात आले की आम्ही आता अशा रस्त्यावरती आलो होतो जिथे जेवणासाठी हॉटेल वगैरे काहीच नव्हते आणि लॉकडाऊनही अजून पूर्णपणे उघडले नसल्यामुळे बरेच हॉटेल्स हे बंदही होते. आता पुढे आम्हाला घाट लागणार होता आणि घाटात आम्हाला खाण्यासाठी काहीच मिळणार नव्हते, म्हणून आम्ही छोटेसे स्नॅक सेंटर शोधू लागलो जिथे आम्हाला कमीत कमी वडापाव तरी खायला मिळेल. आणि नशिबाने आम्हाला घाटाच्या सुरुवातीलाच एक छोटीशी टपरी दिसली. मी त्या टपरीसमोर गाडी थांबवली. त्या टपरीवरती एक वयस्कर माणूस होता. त्याने आम्हाला बघून एक स्माईल दिली. त्या टपरीवर गरमागरम भजी आणि वडापाव आम्ही खाल्ला. आता पैसे देऊन आम्ही तिथून निघणारच होतो की इतक्यात त्या वयस्कर माणसाने आम्हाला विचारले, बाळांनो, तुम्ही कुठे चालला आहात? मी त्या वयस्कर माणसाला म्हणालो, काका, आम्ही कोकणात चाललो आहे. त्यावर तो वयस्कर माणूस म्हणाला, अरे बाळांनो, इतक्या रात्री घाटातून कशाला जाता तुम्ही? आणि त्यावर आज पाऊसही खूप पडत आहे. तुम्ही एक काम करा, आजची रात्र इथेच राहा आणि सकाळी सकाळी लवकर उठून तुम्ही निघून जावा. त्या वयस्कर माणसाने एका छोट्याशा हॉटेलकडे बोट दाखवत आम्हाला सांगू लागला. खरं तर एक क्षणाला मला सुद्धा वाटले की आता रात्र खूप झाली आहे आणि इतक्या अंधारात घाटात गाडी चालवणेही योग्य नाही, ते खूप खतरनाक होऊ शकत होते. आणि आता पाऊससुद्धा खूपच वाढला होता.
पण शुभम तिथे थांबायला तयार नव्हता. त्याचे असे म्हणणे होते की रात्री 11पर्यंत आपण कसेही करून आपल्या हॉटेलवरती पोहोचून जाईल आणि मग उद्या सकाळी आपण थोडेसे आरामशीर उठूया. मी पण शुभमच्या या विचारावरती सहमत झालो आणि त्या वयस्कर बाबांना पैसे देऊन आम्ही पुढे निघालो. आता आम्ही जसजसे पुढे चाललो होतो तसतसा पाऊसही खूप वाढत चालला होता. आणि आता एक वेळ अशी आली, पाऊस इतका जोरात होता की आम्हाला समोरच्या काही फुटांवरचेही दिसत नव्हते. मी कशीबशी गाडी हळूहळू चालवत होतो, पण एक वेळ अशी आली की मला गाडी चालवणेही अशक्य झाले होते. आणि त्यावेळी मला वाटले की त्या टपरीवाल्याचे ऐकून आजची रात्र आम्ही जर तिथेच थांबलो असतो तर खूप बरे झाले असते. मी हा विचार करतच होतो की इतक्यात शुभम मला काहीतरी दाखवू लागला. शुभमला थांबण्यासाठी एक जागा दिसली होती आणि ती जागा म्हणजे एक जुने बसस्टँड होते. ते एक जुन्या दगडांनी बनलेले आणि थोडे पडलेले असे बसस्टँड होते. मी त्या बसस्टँड समोर गाडी थांबवली आणि आम्ही दोघे त्याच्या आतमध्ये जाऊन थांबलो. पाऊस अजूनही खूप जोराचा येतच होता. आम्ही दोघांनी रेनकोट तर घातले होते, पण पाऊस इतका जोरात होता की त्या रेनकोटचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही. आम्ही डोक्यापासून ते पायापर्यंत पूर्ण भिजलो होतो आणि आम्ही आता पाऊस कमी होण्याची वाट पाहू लागलो. इतक्यात शुभमची नजर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेली. तिथे घर होते. घराच्या समोर पुढे छप्पर होते आणि तिथे भरपूर मोकळी जागा होती. शुभमने ती जागा दाखवत मला विचारले, रोहित, आजची रात्र आपण त्या छप्परमध्ये राहायचे का? पाऊस कधी कमी होईल किंवा होईल का नाही आता तेही सांगता येत नाही. सकाळपर्यंत आपण त्या छपराखाली आराम करू आणि पाऊस कमी झाला की पहाटे पहाटे लवकर उठून निघून जाऊ. मला पण शुभमचा हा विचार पटला. मी शुभमला म्हणालो, चल आपण दोघे जाऊन त्या घरमालकाला विचारू आणि जर त्याने परवानगी दिलीच तर तिथे आजची रात्र राहू. आम्ही दोघेही गाडीवरती बसून त्या घराच्या दिशेने निघालो.
आणि मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो, आमचा हा निर्णय आमच्या आयुष्यातील सर्वात भयानक निर्णय होता, कारण त्यामुळेच आज ही कथा तुम्ही ऐकत आहात. आम्ही त्या घरासमोर गाडी थांबवली आणि दारापाशी जाऊन आवाज देऊ लागलो, कोणी आहे का घरात? पण घरातून कोणाचाच आवाज आला नाही. ते घर एकदम जुन्या पद्धतीचे होते. आतमध्ये 2-3 खोल्या होत्या. घरात उजेड नव्हता, पण घराच्या एका कोपऱ्यात एक दिवा लावलेला होता. त्याचाच थोडाफार उजेड त्या घरात होता. मी अजून एकदा आवाज दिला, कोणी आहे का घरात? तसा एका खोलीचा दरवाजा उघडला आणि त्यातून एक 70 वर्षांचा म्हातारा माणूस माझ्या समोर येऊन थांबला. त्याने मला पाहत विचारले, कोण पाहिजे तुम्हाला? कोण आहात तुम्ही? मी म्हणालो, बाबा, आम्ही पुण्याहून आलो आहे आणि आता आम्ही कोकणाकडे चाललो होतो, पण पाऊस खूपच जोराचा चालू झाला असल्यामुळे आम्हाला आता पुढे जाता येत नाही. आजची रात्र आम्ही तुमच्या या वरांड्यात झोपू शकतो का? उद्या सकाळी सकाळी लवकरच उठून आम्ही इथून निघून जाऊ. मी त्या म्हाताऱ्या माणसाशी बोलत असतानाच पाठीमागून एक 28 ते 30 वर्षांची मुलगी बाहेर आली. तिने पांढरी साडी घातलेली होती. दिव्याच्या त्या उजेडात तिचा अर्धा चेहरा आम्हाला दिसत होता. तिने डोक्यावरती पदर घेतलेला होता. मी त्या मुलीला बघतच होतो की इतक्यात ते बाबा मला म्हणाले, अरे बाळांनो, यात कसला आलाय त्रास आणि तुम्ही इथे वरांड्यात कशाला झोपता? मी तुम्हाला एक खोली देतो, तुम्ही तिथे झोपा. त्या बाबांनी आम्हाला एक खोली उघडून दिली आणि त्या खोलीत आम्हाला झोपायला सांगितले. खरं तर आम्हाला हे अपेक्षितच नव्हते आणि ती खोली मिळाल्यामुळे आम्ही दोघेही खूप खुश होतो. आम्ही दोघे त्या खोलीत गेलो आणि आतून दार लावले. ओले झालेले आम्ही कपडे बदलले. आमच्याकडे एक चादर होती. ती चादर आम्ही खाली हातरून आम्ही दोघेही त्यावरती झोपलो. पण नवीन जागा आणि थंडीमुळे आम्हाला झोप काही लागत नव्हती. बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या आणि गप्पा मारता मारता आम्ही कधी झोपी गेलो ते आम्हालाही कळाले नाही.
आणि आता रात्रीचे जवळपास 1 वाजले असतील. तेव्हा शुभम मला उठवत होता. मी डोळे चोळत उठलो आणि शुभमला विचारू लागलो, शुभम, काय झाले आहे? तू मला का उठवत आहेस? त्यावर शुभम थोड्या घाबरलेल्या आवाजातच मला सांगू लागला, रोहित, बाहेर कसला तरी आवाज येत आहे रे, जणू काही कोणीतरी काहीतरी कापत आहे. मी शुभमला म्हणालो, अरे तुला भास होत असतील, इतक्या रात्री बाहेर कोण काय कापणार आहे आणि ते पण इतक्या पावसात. आणि तेवढ्यात मला सुद्धा तो आवाज आला, काहीतरी कापल्याचा. कोणीतरी खरंच काहीतरी बाहेर कापत होते. मी हळूच दार उघडला आणि घरात इकडे तिकडे पाहू लागलो, पण घरात कोणीच नव्हते. आता तो आवाज कुठून येत आहे हे पाहण्यासाठी मी वरांड्याच्या दिशेने जाऊ लागलो आणि वरांड्यात समोर मी काही जे पाहत होतो ते पाहून माझे पाय थरथर कापू लागले. कारण वरांड्यात तो 70 वर्षांचा म्हातारा एक भली मोठी करवत घेऊन लाकूड कापत होता. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की यात काय विशेष आहे? तर मित्रांनो, करवतीने लाकूड कापणे ही तर एक नॉर्मल गोष्ट आहे. तर मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की ती करवत एक खूप मोठी करवत होती, जी चालवण्यासाठी कमीत कमी 2 लोक आवश्यक असतात. एका माणसाने त्या करवतीने लाकूड कापू शकत नाही, पण तो म्हातारा एकटाच ती करवत चालवत होता आणि तेही इतक्या जोराने तो ती करवत चालवत होता की कोणीही सामान्य माणूस हे करू शकणार नाही. आणि आता मला कळून चुकले होते की इथे नक्कीच काहीतरी विचित्र आहे. मी पुन्हा खोलीत आलो आणि घडलेली घटना शुभमला सांगितले. मी शुभमसोबत बोलतच होतो की इतक्यात आम्हाला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू आला आणि हा आवाज ऐकून आम्हाला आता खूप भीती वाटू लागली होती. तो आवाज आमच्या बाजूच्याच खोलीतून येत होता. त्या खोलीत कदाचित कोणीतरी होते. आमच्या खोलीच्या आणि त्या दुसऱ्या खोलीच्या मध्ये एक छोटीशी खिडकी होती, जी खिडकी त्या खोलीच्या आतमधून बंद होती. त्यामुळे आम्हाला आतमधले जास्त काही दिसत नव्हते.
पण आम्ही कशीबशी ती थोडी खिडकी सरकवली आणि त्या दुसऱ्या खोलीत पाहू लागलो. मित्रांनो, आता आम्ही समोर जे काही पाहत होतो ते पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण आमच्या समोर दुसऱ्या खोलीत ती मुलगी बसली होती. तिचे तोंड समोरच्या बाजूला आणि पाठ आमच्या दिशेला होती. आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे त्या मुलीच्या समोर एक माणूस होता, तेही एक मेलेला माणूस, ज्याला एका पांढऱ्या कपड्यामध्ये गुंडाळले होते. शेजारीच अगरबत्तीही लावलेली होती. आणि हे दृश्य पाहून आम्ही दोघेही खूप घाबरलो. त्या थंडीतही आम्हाला घाम येऊ लागला होता. मी शुभमला म्हणालो, शुभम, आपल्याला इथून पळायचे आहे. मी पटकन जाऊन गाडी चालू करतो, तू लगेच गाडीवरती बस. आम्ही दोघांनी एक एक बॅग हातात घेतली आणि धावत बाहेर आलो. मी गाडीला चावी लावली, पण घाईघाईमध्ये चावी खाली चिखलात पडले. मी चावी उचलू लागलो आणि तेव्हा माझे लक्ष त्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्याकडे गेले आणि त्याचा चेहरा पाहून माझे काळीज माझ्या तोंडात आले होते. त्या माणसाचे डोळे एकदम पांढरे शुभ्र होते आणि चेहऱ्यावरती एक भयानक हसू. मी कशीबशी गाडीला चावी लावली आणि जोरजोरात किक मारू लागलो. 2-4 किक मारल्यावरती गाडी चालू झाली. शुभम गाडीवरती बसलाच होता. मी गाडी चालू केली, पण गाडी काही केल्या पुढे जात नव्हती. ती एकदम हळूहळू चालू लागली होती. जणू काही गाडीला मागून कोणीतरी ओढत आहे. माझे लक्ष आरशात गेले आणि जसे माझे लक्ष आरशात गेले, मागील दृश्य पाहून माझे हातपाय थरथर कापू लागले, कारण आमच्या गाडीच्या मागे तीच मुलगी उभी होती आणि तिने आमची गाडी पकडली होती. त्या मुलीचा तो भयानक चेहरा आजही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. मी देवाचे नाव घेऊ लागलो आणि गाडी हळूहळू पुढे जाऊ लागली. आम्ही मेन रोडवरती आलो होतो. मी गाडीला पूर्ण रेस देत होतो, पण गाडी 10च्या स्पीडने चालू होती. मी पुन्हा एकदा आरशात पाहिले तर आता ती मुलगी आमच्या गाडीवरतीच बसलेली होती.
आणि कदाचित त्यामुळेच आमची गाडीही पुढे जात नव्हती. मी जोरजोरात देवांची नावे घेऊ लागलो. माझ्यासोबत शुभमही देवांची नावे घेतच होता. असे करत करत आम्ही जवळपास 500 मीटर पुढे आलो होतो आणि मला एकदम एक मंदिर दिसले. ते एक छोटेसे मंदिर होते. आम्ही आता त्या मंदिराच्या जवळ आलो आणि मी एकदम गाडी त्या मंदिराच्या दिशेने वळवली. जसे आम्ही त्या मंदिराच्या आवारात पोहोचलो तशी आमची गाडी पूर्ण स्पीडने पुढे पळाली. जणू काही आमची गाडी त्या आवारात येताच गाडीवर बसलेली ती मुलगी तिथेच उतरली आणि आमची गाडी एकदम स्पीडने पुढे पळाली. आम्ही दोघेही गाडीवरून खाली पडलो आणि मंदिराच्या समोर पायरीवरती आम्ही दोघेही जाऊन आपटलो. मी आणि शुभम आम्ही डोके खाली करून तसेच पडून राहिलो आणि आता आम्हाला समजतच नव्हते. आम्ही दोघांनीही डोके तसेच खाली करून ठेवले आणि हळूहळू आम्हाला कधी झोप लागली आम्हाला ते कळालेच नाही. आणि जेव्हा आम्हाला जाग आली तेव्हा पहाट झाली होती. शेजारून बैलगाड्यांची रेलचेल चालू होती आणि कदाचित त्यांच्या घुंगराच्या आवाजानेच आमची झोप मोड झाली. मी उठून पाहिले तर बाजूलाच आमची गाडीही पडली होती. शुभमही मंदिराच्या पायरीवरती तसाच पडलेला होता. मी शुभमला पाहिले, शुभमला उठवले आणि त्याला कुठे लागले आहे का ते पाहू लागलो. पण आमचे नशीब एवढे चांगले होते की आमच्या दोघांनाही काहीच झाले नव्हते. आम्ही पुन्हा ती गाडी उचलली आणि आता कोकणाकडे जाण्याची आमची हिंमतच होत नव्हती. म्हणून आम्ही दोघांनीही ठरवले की आता पुन्हा आपल्या घरी जायचे, कारण काल रात्री आमच्यासोबत जे काही घडले होते त्यानंतर आमच्यात हिंमतच नव्हती की पुन्हा कोकणात जाऊन 2 दिवस तिथे राहण्याची आमच्यात हिंमतच नव्हती. मी पुन्हा गाडी वळवली आणि आमच्या घराच्या दिशेने निघालो. पण आता घराच्या दिशेने जाताना आम्हाला पुन्हा ते घर लागणार होते, ज्या घरामध्ये काल आमच्यासोबत तो भयानक प्रसंग घडला होता.
पण आता पहाट झाली असल्यामुळे आणि सर्वत्र उजेड असल्यामुळे आमच्यात थोडी हिंमत आली होती आणि आम्ही पुन्हा घराकडे निघालो. थोडे पुढे जाताच आम्हाला ते घर दिसले. त्या घराच्या समोर मी गाडी थांबवून त्या घराकडे पाहू लागलो. पण जेव्हा मी त्या घराकडे पाहिले, आता ते घर खूपच भकास दिसत होते. त्या घराकडे जाणारा रस्ताही खूप खराब होता. पण काल जेव्हा आम्ही त्या घराकडे गेलतो त्यावेळी तो रस्ता खूप चांगला होता आणि आता त्या घराकडे जायला रस्ताही नव्हता. ज्या छपरामध्ये आम्ही झोपायचा विचार केला होता त्या छपरामध्ये आता मोठमोठे गवत उगवलेली दिसत होती. त्या घराला पाहून असे वाटत होते की तिथे खूप वर्षापासून कोणीच राहत नसावे आणि तिथूनच शेजारून एक माणूस जात होता. आम्ही त्या माणसाला त्या घराबद्दल विचारले आणि त्या माणसाने आम्हाला जे काही सांगितले ते ऐकून आमच्या कानावरती आमचा विश्वासच बसत नव्हता. त्या माणसाने आम्हाला सांगितले की काही वर्षांपूर्वी या घरामध्ये एका माणसाने गळफास लावून आत्महत्या केली होती आणि त्यानंतरच त्या माणसाचे वडील आणि त्याची बायकोही त्यांनीही याच घरामध्ये आत्महत्या केली आहे. हे ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तेव्हापासून आम्ही ठरवले की काही झाले तरी रात्रीच्या वेळी कुठेही थांबायचे नाही आणि आम्ही पुन्हा आपल्या घराच्या दिशेने निघालो. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडेही कोणती गोष्ट असेल जी तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.